नेहमीच विचारला जाणारा प्रश्न की मी हुशार का नाही? जसं तुम्ही पाहिलं असेल की ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शंका असतात अनेकांच्या मनामध्ये. मग तो विद्यार्थी असू शकतो किंवा तुमच्या आमच्यासारखा सामान्य व्यक्ती, प्रत्येकालाच असं वाटत असतं की मी कसा हुशार नाही. बर, ज्यांना कोणाला असं वाटतं की मी हुशार नाही किंवा काहींना असं वाटेल की मी यापेक्षा हुशार व्हायला हवंय, मग मी अधिक हुशार होण्यासाठी मी काय केलं पाहिजे? बऱ्याच जणांच्या मनातल्या ह्या सर्व शंकांचं समाधान जे आहे, बघा असे बरेचसे असे प्रश्न आहेत की मी हुशार नाही, बुद्धी कशी वाढवावी, लक्षातच राहत नाही, स्मरणशक्ती कशी वाढवावी, मी हुशार होण्यासाठी मी अजून काय केलं पाहिजे. सो स्टुडंट, अतिशय उत्तम होणारा हा व्हिडिओ आहे तुम्हा सर्वांसाठी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात मी सांगणार आहे की तुम्ही हुशार होण्यासाठी तुम्ही काय करू शकणार आहात आणि आपण यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. साधारणतः या 5 गोष्टी महत्त्वाच्या असणार आहेत ज्यामधून तुम्ही नक्कीच स्वतःची बुद्धिमत्ता वाढवू शकणार आहात आणि तुम्हाला यापुढे कोणीही तुम्ही हुशार नाहीत असं अजिबातच म्हणणार नाही आहात. सो स्टुडंट, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट कोणती असते? मेंदू, बरोबर? सो पहा, मेंदू म्हटलं की बऱ्याच जणांना काय वाटतं, बापरे माझा मेंदू जो आहे लहान आहे का काय की मग मोठा असायला पाहिजे मेंदू, म्हणजे बुद्धी चांगली असते, मग मी खूप हुशार होईल, सो माझा मेंदू मोठा असायला हवा. काही जण असं म्हणतात की त्या मेंदूला जेवढ्या वळ्या जास्त पडलेल्या असतील ना तर म्हणे तो मेंदू जो आहे तर तो खूप चांगला असतो आणि त्याच्यामध्ये खूप लक्षात राहतो. सो स्टुडंट, कुणी पाहिलेलं आहे, प्रत्येक जण मेंदूच्या आतमध्ये जाऊन थोडाच डोकावून पाहत असतो की माझा मेंदू लहान आहे का माझा मेंदू मोठा आहे का वळ्या पडल्यात का नाही पडल्यात, कमी आहेत का जास्त आहे. सो स्टुडंट, हे कोणीच पाहत नसतो. मग नेमका मेंदू कशा पद्धतीनं ठरवला जातो किंवा मग प्रत्येक जण सारख्याच बुद्धिमत्तेचा का नसतो? सो स्टुडंट, या सगळ्या गोष्टी आपण पाहणारच आहोत. यासाठी प्रत्येक पॉइंट महत्वाचा आहे, एखादी गोष्ट करून चालणार नाही आहे. बघा, आता समजा तुम्हाला स्मरणशक्ती तुमची पक्की करायची आहे किंवा लक्षात तुम्हाला असं वाटतं की मी वाचलं की लक्षात राहावं, काय करणार आहात? सो स्टुडंट, लहानपणापासून जी मेंदूची जडणघडण झालेली असते ती आणि मोठेपणी सुद्धा, म्हणजे मेंदूच्या वाढीसाठी काही गोष्टी या पोषक गोष्टींची आवश्यकता असते. त्या पोषक गोष्टी जर आपण घेतल्या तर नक्कीच मेंदूची वाढ चांगली होण्यासाठी मदत होते. मग तुम्ही म्हणाल मॅडम मग काय करावं आम्ही? सो स्टुडंट, काही जण असं सजेस्ट करतात की बदाम खा, अक्रोड खा, है ना. सो अशा गोष्टी जर खाल्ल्या तर जर्दाळू खा, सो अशा गोष्टी खाल्ल्या की बुद्धी वाढते. सो स्टुडंट, असंच काही नाही.
सो जर असं असलं असतं की अगदी असे जे आपण श्रीमंतवर्गीय ड्रायफ्रुट्स म्हणूया, अशी फळं खाल्ल्यानंतरच, ड्रायफ्रुट्स खाल्ल्यानंतरच बुद्धिमत्ता जर वाढली असती तर बघा मायकेल फॅरेडे सारखा शास्त्रज्ञ होऊन गेला, मेरी क्युरी सारखे दाम्पत्य होऊन गेलं, मोठे मोठे सायंटिस्ट होऊन गेलेले आहेत, किती गरिबीमध्ये दिवस काढलेले आहेत त्यांनी, किती गरिबीमध्ये. स्टीफन हॉकिंग सारखा व्यक्ती ज्यानं की स्वतः दाखवून दिलं की मी स्वतः करेज आहे, मी स्वतः एक हिंमत आहे, किती गरिबीमध्ये कष्टामध्ये गेलेले यांचे जीवन आहेत. मग त्यांना कुठून बदाम अक्रोड वगैरे खायला मिळालं असेल. पण स्टुडंट्स तरी सुद्धा काही बेसिक गोष्टी खाण्यासाठी म्हणजे तुमच्या मेंदूला तल्लख करण्यासाठी आवश्यक असतात. सो त्या तशा ॲक्च्युली आपल्याला सेपरेटली वेगळ्या खाव्या लागत नाही, त्या ऑलरेडी आपल्या आहारामध्ये असतातच. ओके, सो मग त्या कोणत्या गोष्टी आहेत, तर जसं की बघा आपल्याकडे आहारामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वेगवेगळ्या डाळी असतात. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक सणासाठी आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो. सो हे जे गूळ खोबरं आहे तर याच्यामधून सुद्धा मेंदूची वाढ जी आहे ती चांगली होत असते. तूप आहे, लोणी आहे, आहे ना. त्याचबरोबर बघा हळद आणि दूध, ह्या तर सगळ्या गोष्टी आपण घेतोच ना. सो या सगळ्या गोष्टींमधनं तुमचा मेंदू जो आहे तो तल्लख होत असतो, तुमची बुद्धिमत्ता जी आहे ती वाढत असते. म्हणजे यासाठी आपल्याला ह्या वेगळ्या गोष्टी स्वतःहून अशा मुद्दाम घ्याव्या लागत नाहीत, कारण आपल्याकडे परंपरेनं या गोष्टी आपल्या आहारात ऑटोमॅटिक सामील केलेल्या असतात. अगदी कोणताच सण असा नसतो, कोणताच सण की ज्यामध्ये देवाच्या समोर आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला नसतो, आहे ना. सो अशा ह्या सगळ्या गोष्टीतून म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, मी ज्या ह्या गोष्टी आत्ता सांगितल्यात त्या मेंदूच्या वाढीसाठी आवश्यक असतात आणि त्या ऑलरेडी आपल्या आहारामध्ये समाविष्ट केलेल्या असतात. ऑटोमॅटिकली प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या बनतच असतात, आहे ना. गुळ खोबऱ्यापासून बनवलेले मोदक गणपतीला त्याशिवाय होतात का? आणि नाव असतं गणपतीचं, पण खातो कोण? आपणच ना. सो स्टुडंट या पद्धतीनं पण हा आहार महत्त्वाचा असतो हे लक्षात घ्यायचं आहे. याला थोडंसं प्रेस्टिजियस असा इश्यू करून मग बदाम, अक्रोड किंवा आयोडीनयुक्त नमक खाओ असे वगैरे वगैरे ॲडव्हर्टाईज असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स वगैरे सांगितले जातात, ज्या पावडरयुक्त आहार सांगितला जातो की तो घेतला म्हणजे तुमची शक्ती वाढते. सो स्टुडंट ह्या सगळे बकवास आहेत या सर्व गोष्टी. सो करायचं काय, तर मी आत्ता सांगितलेल्या गोष्टी ॲटोमॅटिक तुमच्या आहारात असतातच असतात, पण जर नसतील तर मात्र त्या आवर्जून म्हणजे मी आईवडिलांना सांगेल की जर तुमच्या आहारामध्ये अशा गोष्टी नसतील तर त्या जरूर समाविष्ट करा, म्हणजे तुमच्या मेंदूची वाढ जी आहे ती निश्चितच तल्लखपणे होऊ शकते. आणि मग तुमची मेंदू बघा, म्हणजे मेंदूची जी गोष्टी तल्लख करायच्या आहेत तुम्हाला, तर त्याच्यासाठी आपण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजेत. म्हणजे वाढीपासून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लागू होतच असतात. आता तुम्ही म्हणाल मॅडम मग फक्त आहारच चांगला घेतला म्हणजे आमची बुद्धिमत्ता वाढणार आहे का? तर नाही. तुम्हाला आहारासोबत म्हणजे तुमचं अन्नच एकमेव आहार नाही, तर तुम्ही कशा प्रकारचा इतर आहार म्हणते मी, जसं की बौद्धिक आहार, सो हा जो बौद्धिक आहार आहे ज्यामध्ये की तुम्ही तुमच्या मेंदूला कशा प्रकारे वाढवता हे जास्त महत्त्वाचं आहे. जसं की बघा, लहानपणापासून आता हे मेंदू तल्लख करण्यासाठीच्याच या सर्व गोष्टी आहेत. लहानपणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे आई वडिलांनी अशा म्हणजे किंवा खेळण्यातून सुद्धा ह्या गोष्टी तुम्ही केलेल्या असतील. पहा की एक 10-15 वस्तू दिल्या जायच्या आणि 10-15 वस्तू देऊन मुलांना सांगितलं जायचं की बघ मी 1 मिनिटं तुला ह्या वस्तू दाखवेल, नंतर तुम्हाला 1 मिनिटानंतर ह्या वस्तू 1 मिनिटामध्ये पुन्हा त्या लिहून दाखवायच्या आहेत. मेंदूचा हा छोटासा आणि साधासा वाटणारा खेळ आहे जो पूर्वी फार खेळला जायचा आहे ना. पण याच्यामुळे काय होतं तर याच्यामुळे तुमच्या मेंदूला एक प्रकारचा व्यायाम मिळत असतो आणि ज्याच्यावरून तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या ओळखता येत असतात आहे ना. सो तशाच प्रकारे बघा, वासावरून आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं वगैरे खेळायची की एक्स व्यक्तीला नाव वगैरे दिलं जायचं मुला मुलींना आणि सपोज मी एखाद्या मुलीचं नाव ठेवलेलं आहे गुलाब, तर दुसऱ्या पार्टीमधल्या ग्रुपमधल्या मुलांनी सांगायचं की गुलाबाने यावे आणि टिकली मारून जावे. आणि टिकली मारून गेल्यावर मग त्या मुलांना काहीतरी अशा खानाखुना करायच्या किंवा टच करायचं आणि मग तिने ओळखायचं की हे टच करणारी व्यक्ती कोण होती. डोळे बांधून हा प्रयोग व्हायचा. सो मग टच कुणी करून गेलं, सो त्या समोरच्या व्यक्तीनं ते सांगायचं, ओळखायचं की टच कुणी केलेलं आहे. सो असे काही गमती जमतीमधनं खेळ होते. तर ह्या सगळ्या खेळांवरून काय होत असतं तर तुमचा मेंदू जो आहे तो तल्लख होत असतो. सो अशा खेळ आज जरी पॉसिबल नसतील तरी तुम्ही अशा गोष्टी घरी करा. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॉईन द्या मुलांना, ते कॉईन तुम्ही किती आहेत ते मोजायला लावा, त्याच्यानंतर तेच कॉईन तुम्हाला एका विशिष्ट पद्धतीनं ते ठेवायला लावा. त्यामध्ये किती कॉईन आहेत, कॉईन वेगवेगळे घ्या, त्याच्यामध्ये 1 रुपयाचे कॉईन किती होते, 200 किती होते, 500 किती होते, एकच मिनिट दाखवा आणि नंतर ते त्यांना काउंट करायला सांगा. त्यांना न पाहता विचारा किती किती होते बरं बाळा, सो तू पाहिलंयस ना, मग सांग आता किती होते कोणते कॉईन. असं वेगवेगळ्या गोष्टी, या गोष्टींमधून तुम्ही मेंदूला, तुमचा जो मेंदू आहे तर तो म्हणजे त्याला एक व्यायाम देतो आपण, ठीक आहे. सो अशाच पद्धतीनं ह्या सगळ्या युक्त्या ज्या आहेत तर त्या तुम्ही म्हणाल मॅडम मग ह्या लहानपणीच करायच्या का, का मोठेपणी पण करता येतील. सो स्टुडंट, ह्या मी छोट्या छोट्या गोष्टी सांगते ज्या तुम्ही लहानपणापासून करून घेऊ शकता. डोळे बंद करून आपण वेगवेगळ्या प्रकारचा आंधळी कोशिंबिरीसारखा खेळ खेळायचो, तोही तुम्हाला आठवत असेल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मेंदू तल्लख करण्यासाठी आहे. मग आता पुढची ॲडव्हान्स स्टेप कोणती की ज्याच्यामुळे तुमचा मेंदू तल्लख होणार आहे, या तर लहानपणापासूनच्या गोष्टी आहेत त्याही आवर्जून करा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर अजून थोडे मोठे झालेला असाल तर मग मेंदूला तल्लख करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात, तर स्टुडंट त्यासाठी तुम्ही असं केलं पाहिजे, पालकांनी पण या गोष्टी मुलं ती करतायत का हे आपण पाहिलं पाहिजे. तर मेंदू तल्लख करण्यासाठी पालकांनी आणि मुलांनी सर्वात प्रथम जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे. बुक्स तुम्हाला जेवढे जास्त वाचता येतील तेवढे तुम्ही वाचा. इतर तुम्ही बाहेरून स्टोरी बुक्स आणून वाचू शकत नसाल तर मिळेल ते वाचत चला, मिळेल ते वाचत चला, हो की नाही, मिळेल ते वाचत गेलंच पाहिजे आपण.
सो या वाचनातून मायकेल फॅराडेसारखा एखादा खूप बेस्ट असा सायंटिस्ट होऊ शकतो. बघा, मायकेल फॅराडेला ज्यावेळेस तो बाइंडिंग करायचं काम करायचा त्यावेळेस त्याच्याकडे पुस्तकं यायची, मग ती पुस्तकं त्याने वाचायला सुरुवात केली होती. त्याला शाळेतून हकलून दिलेलं होतं की त्याची बौद्धिक क्षमता चांगली नाही, आता ह्याला घरी घेऊन जा, हा खूप बंड आहे, हा व्यवस्थित बोलत नाही, अडखळतो वगैरे म्हणून. पण ते पुस्तकं वाचनाच्या त्याच्या त्या हॉबीमधून त्याने येणारे प्रत्येक पुस्तक वाचून काढलं आणि तो एक ग्रेटेस्ट सायंटिस्ट होऊ शकला. सो असं तुमच्याही मधून घडू शकतं. त्यामुळे वाचन करा, वाचलेला भाग पुन्हा पुन्हा आपल्याला येतो आहे का हे पहा. म्हणजे हे तुमचं इतर खाद्य आहे, हे बौद्धिक खाद्य आहे तुमचं, ज्या मी आता वेगवेगळ्या तुम्हाला गेम सांगितले किंवा वाचन हा प्रकार सांगितला किंवा कुठलीही नवीन गोष्ट. बघा, पालकांना माझं असं सांगणं आहे, आपल्याला मोबाईल आपण पाहत बसतो, आपल्याला सुरुवातीला मोबाईल येत नव्हता पण तरीही आपण शिकलो ना, म्हणजे आपल्याला ते कोणीतरी खाद्य दिलं होतं, आपल्यासमोर जीवनी झिरो बजेटमध्ये आणून आपल्याला तो सर्वात प्रथम दिला आणि मग अगदी तो केव्हाशिक आपल्या खिशामधलं एक महत्त्वाचं किंवा एक चौथी मूलभूत गरज होऊन बसला हे आपल्याला कळलं पण नाही. पण हे सगळं आपल्याला करता येतं. का करता येतं? कारण आपण हे सर्व अभ्यासलं, आपण ते केलं, काही येत नसताना केलं. तसंच बघा, आपण लहान मुलं पाढे वगैरे पाठ करतात तेव्हा त्यांना काही ते समजत होते का? नाही, तरी पण त्यांना ते पाढे पाठ झाले. त्यांना हे समजत होतं का की बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा हे काय असतं, तिन्ही काय असतं, त्याची तिप्पट होते का वगैरे, हे काही फारसं सांगितलं जायचं नाही, तरी मुलांना पाढे पाठ व्हायचे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की अशा बौद्धिक गोष्टी मुलांना पुरवा, आपण मुलांना पुरवल्या पाहिजेत. आपली मुलं जर 7वी 8वी 9वी 10वी वर्गांमध्ये असतील तर मुलं त्यांना जे दिलेला अभ्यास आहे तो आपण पुरवतो. आपल्याला वाटतं आपण पुस्तकं दिली आहेत मुलांना, त्यांचं हे खाद्य आहे बौद्धिक, ते दिलेलं आहे आपण, आता आपल्याला काही गरज नाही, खूप झालं. इथेच सगळा खेळ खंडोबा होतो. आणि बरेचसे पालक मुलं काय करत आहेत, नोटबुक्स पाहत नाहीत, मुलं खरंच त्यांना दिलेली पुस्तकं वाचतायत का, त्याच्यामधला भाग त्यांना येतो का, त्यातलं ते काहीतरी पाठांतर करत आहेत का, म्हणजे हा बौद्धिक आहार मुलं ॲक्च्युली खात आहेत का हेच पाहिलं जात नाही. सो हे आवर्जून पाहिलं पाहिजे. असा बौद्धिक आहार तुम्ही जरूर घ्या, जेणेकरून की तुमची बौद्धिक क्षमता जी आहे ती निश्चित चांगली होईल. स्टुडंट्स, हा अतिशय अगदी अभ्यासपूर्ण असा व्हिडिओ मी मुद्दाम केलेला आहे, कारण खूप पालकांची अशी डिमांड होती की आमची मुलं हुशार का नाहीत. सो प्रत्येक जण हुशार असतो, प्रत्येक जण हुशार असतो. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी त्याच सांगते आहे तुम्हाला की या सगळ्या पद्धती जर तुम्ही फॉलो केल्या तर निश्चित आणि निश्चितच तुमचे मुलं जे आहेत ती हुशार होणार आहेत, तुमच्यापैकी प्रत्येक जण हुशार होणार आहे. ओके, सो आता सपोज मग नेमकं मी आता हुशार होण्यासाठी काय करू, लक्षात राहत नाही, स्मरणशक्ती वाढवायची आहे. सो ह्या ज्या मी आता टॉपिक्स तुम्हाला सांगितले त्या सगळ्या तुमच्या गोष्टीतून स्मरणशक्ती ऑटोमॅटिक तुमची वाढणार आहे, कारण तुम्ही ह्या गोष्टी करत गेलात. ऑटोमॅटिक पूर्वी व्हायच्या, पण आजकाल मुलांमध्ये मोबाईल, टीव्ही याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की मी आता जे सगळे गेम्स सांगितले ते मुलं बहुधा खेळतही नाहीत, त्यामुळे त्यांची बौद्धिक क्षमता जी आहे ती वाढत नाही. आणि बौद्धिक आहार आपण नाही पुरवला तर आपल्याला ते कसं येईल.
आपल्या हातात मोबाईल दिलेला नव्हता तेव्हा तो आपल्याला येत नव्हता, पण जेव्हा आपल्या हातात मोबाईल आल्यानंतर आपण ते शिकलो आहे की नाही. सो तशाच प्रकारे समजा एखाद्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये जर समजा एखाद्या भावाला किंवा वडिलांना अशी वेगवेगळ्या वस्तू खराब झालेल्या दुरुस्त करायची सवय असेल तर ते पाहून मुलं पण ते शिकतात. म्हणजे ते ॲटोमॅटिक खाद्य तिथं पुरवलं जातं आणि मग मुलांना ते यायला लागतं. एखादा वॉच रिपेअर करत असेल घरी पालक तर ते मुलं पाहून शिकतात ॲटोमॅटिक आणि मुलांना पण वॉच तयार करता येतात. म्हणजे ही गोष्ट आहे ती की जे आपण पुरवत असतो त्यातून मुलं घडत असतात. सो आपण पुरवायला कमी पडतो आणि म्हणून आपली बौद्धिक क्षमता जी आहे ती कमी राहते. आपण मुलांनी कधी अभ्यासाकडे पाहिलंच नाही, कधी पुस्तक वाचलं नाही, कधी त्यात काय आहे हे डोकावून सुद्धा पाहिलं नाही, कोरीच्या कोरी पुस्तकं राहिली जशाला तशी वर्षाच्या शेवटी, तर मग मुलांचं स्मरणशक्ती कशी वाढणार आहे. सो त्यासाठी जास्तीत जास्त वाचन करा, जास्तीत जास्त अभ्यास करा, जास्तीत जास्त येणाऱ्या नवीन गोष्टी शिका. ओके, नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. जितक्या नवीन गोष्टी तुम्हाला शिकता येतील तेवढ्या नवीन गोष्टी शिका, स्मरणशक्ती नक्की वाढते. याही पेक्षा अजून ॲडव्हान्स लेवलवर एक स्मरणशक्ती वाढवण्यासाठी साधी आणि सोपी पुन्हा ही एक ट्रिक आहे की तुम्ही एका भिंतीवर एखादी मोठ्या आकाराची टिकली ठेवू शकता आणि त्या टिकलीकडे तुम्ही किती वेळ जास्तीत जास्त एकटक पाहू शकता. या पद्धतीनं तुम्ही सुरुवातीला काही सेकंद पाहू शकाल. एकटक पाहायचे, पापणी तुमची लवली नाही पाहिजे, तुमची पापणी बंद नाही झाली पाहिजे, डोळा बंद नाही झाला पाहिजे. सो एकटक तुम्ही त्या टिकलीकडे किती वेळ पाहू शकता या पद्धतीनं सुरुवात करा. सुरुवातीला काही सेकंदच पाहू शकाल, थोडे दिवसानंतर पुन्हा तो प्रयोग करा, 1-2 दिवसांनी पुन्हा करा, दररोज करा. आणि दररोज केल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही खूप वेळ एकाग्र होत आहात. म्हणजे सुरुवातीला कदाचित तुम्ही 15 सेकंद एका टिकलीकडे पाहू शकाल, पण तुम्ही जर दररोज केलं तर काही दिवसानंतर तुम्ही 1 मिनिटभर सुद्धा तुमची पापणी हलणार नाही, तुम्ही इतकी तुमच्यात ताकद येईल. म्हणजे तुमची स्मरणशक्ती, एकाग्रता करण्याची क्षमता वाढते. आणि अशी एकाग्रता करण्याची क्षमता वाढवण्याच्या वेगवेगळ्या युक्त्या आहेत. तुम्ही टिकलीकडे पाहू शकता, तुम्ही एखादी दिवा लावून ठेवू शकता, त्या दिव्याच्या ज्योतीकडे तुम्ही पाहू शकता. सो अशा वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत ज्याच्यामुळे की तुमची एकाग्र क्षमता वाढते. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण दोन्ही हाताने लिहितो, सॉरी, आपण एकाच हाताने लिहितो, पण एका हाताने न लिहिता तुम्ही दुसऱ्या हाताने लिहून पहा. तुम्ही जर राईट हात, उजव्या हाताने नेहमीच लिहित असाल तर तुम्ही एखादी गोष्ट लेफ्ट हँडने लिहून पहा आणि मग तुमच्या लक्षात येईल की किती जास्त माझ्या लक्षात बसले का. कारण आपण जर राईट हँडने नेहमी लिहित असतो आणि त्याच प्रश्नाचं उत्तर जर मी लेफ्ट हँडने लिहून पाहिलं, मला येता येणार नाही लिहिता, फारसं अक्षर चांगलं येणार नाही, काही नाही, मला खूप वेळ लागेल, लागू द्या, परंतु तुम्ही त्याच प्रश्नाचं उत्तर लेफ्ट हँडने लिहून पहा, तुम्हाला नक्की खूप जास्त चांगलं लक्षात बसलेलं असणार आहे. मग ही काय प्रत्येक गोष्ट असं का होतं? मग त्याचं कारण असं आहे स्टुडंट की तुम्ही लेफ्ट हँडनं लिहित असताना तुम्ही खूप लक्षपूर्वक लिहिता, कारण आपल्याला सवय नसते आणि मग आपण खूप लक्षपूर्वक त्या गोष्टी लिहितो आणि त्यातून आपली एकाग्रता वाढते. म्हणून कुठलीही गोष्ट करण्यासाठी एकाग्रता आवश्यक असते. सो ही एकाग्रता तुम्ही या पद्धतीने वाढवू शकता आणि मग तुमची बुद्धी जी आहे ती वाढायला वेळच लागत नाही. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी ह्या आहेत की ज्याच्यावरून आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी हुशार कसा होणार, मी हुशार नाही, मला खूप हुशार व्हायचं आहे. आणि मी आधीच टायटलमध्ये दिलेलं आहे की तुम्ही हुशार होणारच होणारच. हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि पहा त्याच्यामध्ये मी कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, सार काय आहे या गोष्टींचा, तुम्ही तुमच्या नोटबुकवर लिहून काढा हे पॉइंट आणि ते तुम्ही करता का, करत नसाल तर ते जरूर करा. आता तुम्ही हुशार कसं होणार आहात ते मी तुम्हाला सांगते. बघा, खूप जणांना असं वाटतं की मी हुशार नाहीये, काहींना असं वाटतं की मला याही पेक्षा हुशार व्हायचं आहे. सो मी हे सगळं माझी हुशारी कशी आणू शकतो, मी त्यासाठी काय केलं पाहिजे. सो स्टुडंट, पहिली तर महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येक जण हुशार असतो, प्रत्येक जण हुशार असतो. मेंदू प्रत्येकाला आहे, फक्त त्या मेंदूला तुम्ही किती घासता त्या प्रमाणामध्ये तुम्ही हुशार होता. सो पहिली महत्त्वाची गोष्ट डोक्यातून बाहेर काढायचं की मी हुशार नाही. कदाचित आज तुम्हाला कमी येत असेल, पण तुम्ही हुशार नाहीत असं त्याचा अर्थ कसा काय होईल? पहा, तुम्ही पहिल्या वर्गामध्ये गेलात, तुम्हाला 1 2 3 येत होते का जेव्हा तुम्ही शाळेमध्ये फर्स्ट टाइम गेलात तेव्हा? नाही. मग तेव्हा तुम्हाला कोणीतरी 1 2 1 2 3 शिकवलं असेल, तुम्ही ते शिकला आहात, येतं ना तुम्हाला ते, आता पाढे तुम्हाला येतात, वाचता येतं तुम्हाला. मग या सगळ्या गोष्टी काय सांगतात? सो ह्या सगळ्या गोष्टी हेच सांगतात ना की तुम्ही हुशार आहात, तुम्हाला ते येतं ना. सो तुम्ही कसं काय म्हणू शकता की हे मला येत नाही? ओके, सो येतच असतं. जसं फक्त तुम्हाला असं वाटत असतं की माझा मित्र जेवढा हुशार आहे तेवढा मी हुशार नाही, तो कशी पटपट उत्तरं देतो तशी मला देता येत नाही. सो स्टुडंट, जेव्हा अशा दोन गोष्टी तुम्ही कम्पेअर करत असता तेव्हा हे पण पाहणं आवश्यक असतं की तो जो मित्र तुमचा पटापट उत्तर देतो तो मेहनत खूप जास्त करतो, त्याचं रीडिंग जास्त असणार आहे, सो म्हणून तो पटापट उत्तर देतो. तुम्हीही त्याच्या एवढं वाचन करा, तुम्हीही त्याच्या एवढी मेहनत करा, मग निश्चितच निश्चितच हा एक मंत्र आहे, लक्षात ठेवा, हा एक मंत्र आहे, मेहनतीला पर्याय नाही. ओके, मेहनतीला पर्याय नाही, हा मंत्र लक्षात ठेवा. या मंत्रामुळे तुम्ही निश्चितच हुशार होणार आहात. सो तुम्हाला मेहनत तर खूप करावी लागणार आहे. फक्त ही मेहनत कशा पद्धतीनं केली पाहिजे तर ते सर्व मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलेलं आहे. सो स्टुडंट, कुणीही असो, विद्यार्थी लहान मोठा कुणीही असू द्या, तो नक्की आणि नक्कीच हुशार होणार आहे. सो हे जे वेगवेगळ्या प्रकारचे मी तुम्हाला 5 उपाय सांगितलेले आहेत ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा.
आणि हो, आपले खूप विविध प्रकारचे व्हिडिओज असतात जे की ज्यामध्ये आपण ग्रामर शिकतो, टेन्सचे आपण मराठी, हिंदी, इंग्लिश यासारख्या विषयांवरचे सुद्धा आपले व्हिडिओज आहेत. सो नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांपर्यंत आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून की तुम्हाला निश्चितच सर्वांना याचा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तो बनता ही है, नक्कीच लाईक केला असेल, नसेल तर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे आपल्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. दररोज संध्याकाळी 6 वाजता, जसं तुम्ही पाहताय, दररोज संध्याकाळी 6 वाजता आपण लाईव्ह क्लास पण घेत असतो, सो तोही तुम्हाला अटेंड करता येईल. सो नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. Thank you so much for watching. Thank you.